हे बघा आमच्या मांजरान खाल्यान वडो खाल्यान वडो वडो आवडलो तेका.
एक नंबर. हे उगाच नंतर हे उगाच.
अरे हे कशा केले गणपती सोडलं मी.
उगाच.
नमस्कार गाववाल्यानू, कसे आहात सर्व? मजेत ना? मस्त बाप्पाची सेवा झाली दहा दिवस करून. तर आज हा अनंत चतुर्दशी म्हणजे बाप्पाच्या निरोपाचा दिवस. तुमका सर्वांका अनंत चतुर्दशीचे खूप खूप शुभेच्छा. तर आज बाप्पाचं विसर्जन हा आमच्या गावात जे मोठे मोठे बाप्पा असतात दहा दिवसांचे त्यांचा. तर हे व्हिडिओ पूर्ण बघा. आज सगळ्यांचं अंतःकरण जड झालं असेल बाप्पांका निरोप देण्यासाठी, पण तरीही दरवर्षी आपण या दिवशी बाप्पांका निरोप देतो आणि पुढच्या वर्षाची आतुरतेने वाट बघतो की बाप्पा कधी येतील. तर हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचा बटन दाबू का विसरू नको. तर आज आम्ही सुद्धा तोशाचे वडे बनवलो मस्त. गणपती बाप्पाच्या समोर तोसा होता ठेवलेला त्याचे, तर त्याची रेसिपी पण याच्यात ॲड करणार आहे. म्हणजे या सीझनमध्ये आता सध्या कसा पावसाळा चालू आहे ना, मान्सून सीझन, त्याच्यामध्ये भरपूर पालेभाज्या वगैरे पण मिळतात, रानभाज्या जसे की पडवळ, कारली यांच्या वेली वगैरे पण भरपूर बहरतात, मस्त बियाणे घालतात लोक ह्या काळातून. आणि तर हे काय ते आपलं चिबूड किंवा आता सांगितलं तर तोसा, ते पण भरपूर मिळतात बाजारातून, किंवा काय काय लोक लागवड पण करतात मस्त या सीझनमध्ये. ते का भरपूर फळं येतात, फळभाज्या रानभाज्या असे. तर ते गणपतीसमोर ठेवलेला होता तोसा, त्याचे आम्ही मस्त वडे बनवलो. तर ती रेसिपीसुद्धा बघा पूर्ण ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्यो पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता जाऊया हय बाजूकच जी घरात ना आमच्या विरातून शेजारी शेजारीच धाजमांकडे, सारंगांकडे आणि कोयण्यांकडे असे भरपूर म्हणजे दहा दिवसाचे गणपती असतात मोठे मोठे त्यांच्याकडे. आणि या अनंत चतुर्दशीच्या दिवशी थंय ना मामदा असतात त्यांच्या घरी, म्हणजे जेवण असतं सगळ्या गावाका. ते आमंत्रण करून गेले कालच, तर आपण त्यांच्याकडे थोडं थोडं जेवू पण जाऊया. त्यांची पण सर्व लगबग चालू असतील विसर्जनाची. आणि तुमका दाखवते मी आज विसर्जन आमच्या गावातल्या बाप्पांचा. आज खोल पाण्यातून नेतात बोटी. आता आम्ही ना तोशाचे वडे बनवतो. बघा तोसा गणपती समोर ठेवलेला, आता हे कापलेला धुवून आणि हे त्याचे आता बियो काढतोय. आता हे पहिले बियो काढून घ्यायचे आणि नंतर किसनीवरती किसायचा बारीक.
आज अनंत चतुर्थी आहे ना, अनंत चतुर्थी दिवशी ना म्हामदा असता. अकरा दिवसाचे ज्यांच्याकडे गणपती असतात ना त्यांच्याकडे, म्हणजे जेवण असतं, जेवण सगळ्यांकडे, त्याका म्हामदा म्हणतात. आम्ही आज तवशाचे वडे बनवतो. तुका आवडतात काय की आई?
हा, आमच्या माहेरी बनवायचे.
हे बघा तवसा आता किसतोय, त्याची साल निघता बघा अशी किसल्यावर लास्टला. बघा एवढा किसून झाला. त्यात पाण्याचं प्रमाण भरपूर असता तवशातून. असा किसणीवरती ना किसायचं. बघा अशी साल निघता बाजूची. हय आता आमचा तवसा किसून शिजत ठेवलो. ह्या बघा त्याका पाणी सुटता, म्हणजे पाणी काढायचा असलेला थोडासा, आणि आता मीठ टाकल्यावर त्याका अजून पाणी सुटतात. हय चांगला शिजून आता तयार झाला ना या तवसा की त्याच्यात पीठ टाकायचा. आधी शिजू दे थोडा. या गव्हाचा आणि तांदळाचा मिक्स केलेला पीठ आ एक एक वाटी घेतलो. आणि हय आता आई ढवळता तवसा. अजून शिजून दे ना गे,
हम्म, चांगला शिजू करा.
तरी दहा मिनिटा, हां पाच दहा मिनिटं शिजू गय अजून.
हम्म.
ताटली ठेव दे. मग या पीठ टाकायचं त्याच्यातून. हय मुगाची भाजी तयार आहे बघा, जेवका आणि भात डाळ. आता शिजला तवसा, त्यात गूळ टाकूया.
ढवळ आणि मग पिठात टाक.
आता या वितळून जाय त्याच्यात.
आता पाणी ओतू नको आधी हा पिठात मळताना.
नाही.
आता गिनी मळ ऐकलं.
होय. हा.
हा एका पाणी सुटलं असत ना आता.
हा, थोडंच घेतलं.
आणखी गिनीतला.
होय.
तुम्ही काय बनवतास?
हो, आम्ही आज काय नाही आमच्याकडे.
काय नाही.
आम्ही आता काय नाही.
गणपती गेलो तेव्हा बनवता, त्या दिवशी काय?
त्याचे गावने मोदक.
मोदक.
गावने घातले गेले लास्टा दिवशी.
<laughs> पाहुण्या का गावने आमच्या थंय पण बनवतात.
पाहुणं पाहुणं जावचं ना.
हा आम्ही आदल्या दिवशी बनवतो.
तिगे गावने केले.
हा
एकदा मालपाय केले.
वितूर आहे ना.
मिळता.
हा हे बघा आता काढलेला आहे तोसा शिजलेला आणि त्यात पीठ मिक्स केल्यान. गरम गरमच काढायचं ना.
हम्म.
रुमाल काय केलो?
हे बघ रुमाल, हे बघ.
हा
होय.
गाणी लागली आहेत ऐकू घेतात बघा गणपतीची.
आता या मळायचं आणि
झालं ना बरोबर?
हा, बरोबर झालं.
आता आमची आई पीठ मळता. हे बघा, गव्हाचा तांदळाचा पीठ मिक्स केलं त्याच्यात.
आणि गूळ ना.
हां, आणि गूळ असं घट्ट मळून घ्यायचा.
अजून हवं तर पीठ टाकू शकतो ना.
हां, जास्त पातळ झालं तर पीठ टाकू शकतास तुम्ही. हे बघा, गोळे बनवलेले आहेत त्या पिठाचे.
काढ.
आणि आता हय आई थापता आणि हय हे बघा असे भाजून गेलं. भूक लागली मांजरा का? हम्म, थाप, अजून थाप, थोडं पातळ कर.
जास्त.
हे बघा आमचे वडे तयार झाले आहेत, मस्त फुगले आहेत छान तवशाचे वडे. खाऊन सांगते कसे झाले ते. मस्त झाले. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा घराकडे वडे. गूळ हवे तर जास्त पण टाकू शकतात, म्हणजे तुमका गोड आवडत असेल तर जास्त टाकायचं गूळ. आरतीचा आवाज येता बघा, आरत चालू आहे काहीतरी. आई हे कधी गे ह्या बघ ओरडता. मगापासून एका भूक लागली होती ना. गो खा लवकर तवशाचे वडे. हे बघा आमच्या मांजरान खाल्यान वडो, खाल्यान वडो. वडो आवडलो ते का?
प्रसाद, ए प्रसाद.
हा खातो लाडू. यश यश लाडू दाखव लाडू. हा बघ ठेवला प्रसादाचा लाडू. आणि हा खातो सांबार. हे बघा, हे आमच्याकडचं स्पेशल सांबार. काय वाटत
काकी बोलव, काकी खूप बोलव ना.
आम्ही बसलो जेवायला. आणि चमचे घे. रिकामी बाउल दे. ते सगळ्यांनी काढून फुल केले.
जेवण संपत दिला तोपर्यंत.
हिरवा.
मोरया.
अरे गणपती दर्शन घेऊन जातो आमचा हा मेळा.
मोरया. इकडे इकडे मागे जाऊ नको. ए ए मागे जाऊ नको. हळू यावा, हळू यावा, खड्डे आहोत. हय हय मग येऊ दे, येऊ दे.
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
मोरया मोरया.
ए पाणी भरू नको, इथं भरून घेऊन जावा. फिरव. ए नाही बरोबर आहे, चला चला, इथून जावा, इथून जावा, धावा धावा. अरे जावा फिरवा. नाही सावरूच नाही रे. जावा जावा, पाणी भरलं तर परत खाली जाणार. जा पाणी भरून घ्या.
पाणी भर, पाणी भर.
अरे पाठीमागे होल असतात ते. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा हा गप राहा, गप राहा.
हा जाऊ दे खाली.
हा एक नंबर.
हा.
हा हा हे उगाच नंतर, हे उगाच
अरे हे काय केले गणपती सोडलं मी.
उगाच उगाच.